इयत्ता नववी मराठी कविता नववी मी वाचवतोय या कवितेचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, कोष्टक पूर्ण करा. पूर्वीचे व्यवसाय आणि पूर्वीचे खेळ. पूर्वीचे व्यवसायमध्ये एक लोहारकाम, दोन कुंभार मडकी बनवणे, तीन भांड्यांना कलई करणे. पूर्वीचे खेळ विटीदांडू, लगोरी, आट्यापाट्या. प्रश्न दुसरा, आकृती पूर्ण करा. अ मनोरंजनाचे घटक. आजचे स्वरूप दूरदर्शनवर क्रिकेट मॅच बघणे आणि क्राईम थ्रिलर पाहणे. कालचे स्वरूप विटीदांडू, लगोऱ्या, आट्यापाट्या, पिंगा असे मातीतले खेळ. तिसरा प्रश्न आहे, सकारण लिहा. जुन्या गोष्टींपैकी वाचवाव्या वाटणाऱ्या गोष्टी. तुमच्या मते त्या गोष्टी वाचवण्याची कारणे. एक कविता, मन समृद्ध होते म्हणून. दोन आई, प्रेम, माया, जिव्हाळा लाभतो म्हणून. तीन बोली, विचार व्यक्त करता येतात म्हणून. चार भूमी, मूल्यांवर निष्ठा असते म्हणून. चौथा प्रश्न आहे, काव्यसौंदर्य. अ तुम्हाला जाणवलेली कवीच्या मनातील खंत स्पष्ट करा. उत्तर, जुन्या पिढीतील चांगल्या गोष्टी लोप पावत आहेत याची खंत कवीला आहे. मॉलच्या संस्कृतीमुळे ग्रामीण व्यवसाय आणि खेळ हरवत आहेत. कोणीही मातृभाषेची आणि भूमीच्या संस्कृतीची काळजी घेत नाही. यामुळे सांस्कृतिक वारसा नष्ट होत आहे अशी खंत कवीला वाटते. आ शब्द बापुडे केवळ वारा या काव्यपंक्तीतील आशयसौंदर्य शब्दबद्ध करा. उत्तर, पूर्वीच्या साहित्यात उच्च सांस्कृतिक मूल्ये होती, पण आताच्या लेखनात ती नाहीत. कवी म्हणतात की आताचे शब्द पोकळ, तात्पुरते आणि भावनाशून्य आहेत. ते वाचकांच्या मनावर परिणाम न करता वाऱ्यासारखे विरून जातात. ई सामाजिक बदलांबाबत कवितेतून व्यक्त झालेला विचार स्पष्ट करा. उत्तर, पूर्वी गावांमध्ये नैतिक मूल्ये जपली जात होती, पण आता शहरे वाढल्यामुळे आणि मॉल्सच्या वाढत्या प्रभावामुळे पारंपरिक व्यवसाय जसे की कुंभाराचे चाक आणि लोहाराचा भाता बंद पडले आहेत. त्यामुळे ग्रामीण जीवन आणि नातेसंबंधांमध्ये बदल झाला आहे. आधुनिक समाजव्यवस्थेमुळे लोकांची मायेची माणसे दुरावली आहेत अशी खंत कवी व्यक्त करतात. पाचवा प्रश्न आहे, स्वमत. त्यामधला अ माझी बोली या संकल्पनेतून तुम्हाला समजलेला कवीचा दृष्टिकोन स्वभाषेत मांडा. उत्तर, कवीच्या मते माझी बोली म्हणजे मातृभाषा किंवा मायबोली. आधुनिक जीवनशैलीमुळे नव्या पिढीला मायबोलीचे महत्त्व कळेनासे झाले आहे. मुले परदेशी भाषा शिकत आहेत. त्यामुळे मातृभाषा आणि भावना व्यक्त करण्याचे नैसर्गिक माध्यम लुप्त होत आहे. मातृभाषेचा वापर कमी झाल्यामुळे कवीला दुःख होते. या प्रकारे माझी बोली या संकल्पनेतून कवीने आपली खंत व्यक्त केली आहे.
आ. मॉलच्या अतिक्रमणामुळे छोट्या दुकानदारांना फटका बसतो याबाबत तुमचे मत स्पष्ट करा. उत्तर, मॉल्समुळे शहरांमध्ये लहान दुकानदारांवर नकारात्मक परिणाम झाला आहे. मॉल्समध्ये सर्व प्रकारच्या वस्तू एकाच ठिकाणी मिळत असल्यामुळे लोक तिकडे आकर्षित होतात. आकर्षक जाहिराती आणि मॉल्सचा चकचकाट यामुळे लोकांना वाटते की महागड्या वस्तू म्हणजे चांगल्या वस्तू. यामुळे लोक लहान दुकानांकडे दुर्लक्ष करतात आणि म्हणूनच लहान दुकानदारांचे नुकसान होते.